साईबाबांच्या दर्शनासाठी समृद्धी महामार्गाने शिर्डीकडे जाणाऱ्या जालना जिल्ह्यातील भाविकांच्या कारचा शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता वैजापूरजवळ भीषण अपघात झाला. यात कारमधील तीन जणांचा मृत्यू झाला तर दोघे जखमी झाले आहेत.
जाफराबाद तालुक्यातील हलके तपोवन येथील पाच जण कारमधून रात्रीच्या वेळी शिर्डी येथे साई दर्शनाला जात होते. साडेनऊ वाजेच्या सुमारास कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याची गाडी कंटेनरवर पाठीमागून धडकली. साडेनऊ वाजता समृद्धी महामार्गावरील आपत्कालीन क्रमांकावर अपघाताची माहिती कळाली. तेथील सुरक्षा यंत्रणा तसेच स्थानिकांनी गंभीर जखमींना वैजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात नेले. तेथून दोघांना छत्रपती संभाजीनगरला व तिघांना कोपरगावला हलवण्यात आले. उमेश उगले, राहुल राज भोज व भाऊसाहेब पैठण या तिघांचा मृत्यू झाला असून तर महिको कंपनी देऊळगावचा येथे कार्यरत रवींद्र मनसूरराव फलके याच्यासह अन्य एक प्रवासी जखमी झाल्याची माहिती रुग्णालयातून यावेळी मिळाली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.